शिवसेनेचा बुलंद आवाज, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी संघर्ष करीत आलेले ज्येष्ठ नेते, आमचा मान, अभिमान, स्वाभिमान माननीय साईनाथ भाऊ अभंगराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी श्री विठ्ठल त्यांना निरामय दीर्घायुष्य देवो हीच श्री विठ्ठल चरणी प्रार्थना. शुभेच्छुक सद्गुरू एंटरटेनमेंट फाउंडेशन, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील अनेक दिवसांपासून पंढरपूर शहरातील कैलासवासी अनिल डोंबे पुतळा ते भुयाचा मारुती या रस्त्याची दुरावस्था झाली होती. सदर रस्त्याच्या खडीकरण डांबरीकरणाचं काम पालिकेने करावे यासाठी समाजसेवक संजय ननवरे यांनी पंढरपूर मंगळवेढाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्या रस्त्याचे कामही सुरू झाले होते. मात्र प्रभागातील स्थानिक राजकारणामुळे रस्त्याचे काम तब्बल एक महिन्यापासून बंद पडले होते असे सांगण्यात येते. बंद पडलेले काम पुन्हा एकदा चालू करण्यासाठी वारंवार नगरपालिका आणि आमदार आवताडे यांच्या माध्यमातून संजय ननवरे यांनी पाठपुरावा केला असता आज पुन्हा एकदा रखडलेल्या रस्त्याच्या कामाची सुरुवात झाली आहे. यावेळी संबंधित ठेकेदाराला सोबत घेऊन रस्त्याची पाहणी करत चांगल्या दर्जाचा रस्ता व्हावा यासाठी समाजसेवक संजय ननवरे यांनी संबंधित ठेकेदार भारत कोरके यांना सूचना केल्या. तर रखडलेले रस्त्याचे काम पुन्हा एकदा चालू केल्याने लोकप्रिय आमदार समाधान आवताडे यांच्या जनतेच्या वतीने यांचे जनतेच्या वतीने आभार मानले. यावेळी ठेकेदार भारत कोरके यांनी पाण्याचा व्यवस्थित निचरा झाल्यावर हा रोड चार ते पाच वर्ष टिकेल अशी माहिती दिली आहे. यावेळी समाजसेवक संजय ननवरे, भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष लाला पानकर, समाजसेवक दत्ता काळे, भारत कोरकेसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
हे आमच्या भागातील अ, कायकडी महाराज मठ ते खाली भोयाचा मारुती हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. रस्ता वीस वर्षापूर्वी साधारण मला आठवतं वीस वर्षापूर्वी हा रस्ता झाला, त्यानंतर रस्त्याचे काम झालेच नाही आणि कोणी करतही नव्हतं, कारण हा रस्ता म्हणजे दोन मतदारसंघाची बाँड्री सीमारेषा, त्यामुळं तो करायचा का मी करायचं असे नागरिक तिकडे गेले की त्याने म्हणायचे ह्या नगरसेवका रस्ता आणि इकडे गेले की ह्या नगरसेवकाने म्हणायचे इकडे रस्ता आहे. त्यामुळे येथील नागरिक थोडं प्रश्न पडले की ते जायचं कोणाकडे, आणि त्यामुळे आम्ही एक मार्ग सुचवला आणि आपले तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय समाधानदादा आवताडे यांच्याकडे ही अडचण सांगितली आणि सतत पाठपुरावा आम्ही करत करत आलो या रोडचा. आणि त्यामुळे आमदार साहेबांनी लागलीच या रस्त्याची मंजूर देऊन या रस्त्याचं काम तातडीने करा म्हणून पुढे आदेश दिले आणि त्यानुसार आज या रस्त्याचं काम पूर्णपणे होत आहे. हा रस्ता दोन मतदाराच्या मध्ये हा सीमारेषा आहे, थोडं तेवढं राजकीय होणारच, त्यामुळं एक श्रेय कोणी घ्यायचं यामुळे थोडं त्यानुसार थोडं काम जर थांबलं होतं, पण आता तो प्रश्न मिटलेला आहे आणि काम त्याप्रमाणे पूर्णत्वाला काम चालले आहे. पुराव्याला तातडीने यश देऊन जे काम आज पूर्ण होत आहे त्याबद्दल मी आपल्या पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे यांचं मी सर्व नागरिकांच्या वतीने आणि माझ्या वतीने मना मनापासून आभार मानतो.
अ, हा जो आमचा भाग आहे, झेंडे गल्ली आणि दाळे गल्लीला जोडणारा हा रस्ता आहे. दोन वॉर्डाच्या मध्ये हा रस्ता, दोन नगरसेवकांच्या मध्ये हा रस्ता रखडायचा, कारण करायचा कोणी हा प्रश्न दोन्ही नगरसेवकांपुढे उभा राहायचा. त्यामुळं गेले वीस पंचवीस वर्ष झालं हा रस्ता पेंडिंग पडला होता. पण माननीय लोकप्रिय आमदार समाधान आवताडे यांच्याकडे आम्ही सर्वांनी मिळून पाठपुरावा केला की बाबा ह्या ठिकाणी रस्त्याची गरज आहे. त्यावेळेस हा रस्ता आम्ही मंजूर करून घेतला आणि पहिला टप्पा रस्ता अ, रस्त्याचं काम या ठिकाणी अर्धवट झालं, पण काही तांत्रिक अडचणीमुळे हा रस्ता बऱ्याच दिवस, एक महिना दोन महिने बंद पडला. आता परत एकदा आमदार साहेबांच्या सांगण्यावरून परत एकदा हा रस्ता कंप्लीट होत आहे. त्याबद्दल ह्या भागातील एक नंबर वार्ड व दोन नंबर वार्डातील सर्व जनतेकडून मी आमदार साहेबांचे या ठिकाणी खूप खूप आभार या ठिकाणी मानतो.